उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे एकत्र येणार, शिवसेना मंत्र्यांचे सूचक विधान. एकनाथ शिंदे यांनी मागच्या तीन वर्षांपूर्वी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासोबत फारकत घेत शिवसेनेत मोठी बंडखोरी केली. यानंतर दोन्ही गटात जोरदार राजकीय स्थित्यंतरे पाहायला मिळाली. मात्र कट्टर शिवसैनिकांची दोन्ही गट एकत्र यावेत अशी इच्छा आहे, असं वक्तव्य शिवसेना शिंदे गटातील मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केलं. शिरसाट यांच्या वक्तव्याने आगामी काळात राजकीय भूकंप होतील का असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. शिरसाट माध्यमांसमोर म्हणाले की, आजही माझ्या यातना होतात. आजही कधी उबाठा गटातील पदाधिकारी, आमदार, खासदार भेटतात. त्यांचे आणि आमचे नाते तसेच आहे. परंतु मनात जे अंतर पडलं आहे, तू त्या पक्षात मी या पक्षात, हे आवडत नाही. पण त्याला करणार काय? एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे दोघांचे तार जुळले पाहिजेत. संधी मिळाली तर मी नक्कीच दोघांना एकत्र करायचा प्रयत्न करेन, असं शिरसाट यांनी सांगितलंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटावर टीका करत म्हणाले की, ज्यांचं तोंड पाहत नव्हता त्यांच्या तुम्ही मांडीला मांडी लावून बसलात. ती चूक सोडली तर माझ्याकडून शंभर चुका असतील की नाही. आमच्या चुका तुम्ही माफ केल्या पाहिजेत, तुमची चूक आम्ही माफ केली पाहिजे. जर या तारा जुळल्या तर दोन्ही शिवसेना एकत्र यायला हरकत नाही, असं शिरसाट यांनी म्हटलेलं आहे.
वक्तव्य चर्चेत आहे. असं म्हटलं जात आहे की तुम्ही शिवसेना फुटल्यानंतर तुम्हाला दुःख झालं, आता पुन्हा शिवसेना एकत्र आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहे, हे खरं आहे का?
तर बघा, मी काल जे बोललो त्याहून मी मागे हटणार नाही आणि मी जे काही बोललो ते सत्य आहे. शिवसेना फुटल्याचं दुःख हे आजही मला आहे. त्याचे दोन तुकडे व्हायला नको होते. कारण काय आहेत ते सर्वांना माहिती. भविष्यात तुम्ही एकत्र येणार का? आलं तर आनंद होईल, परंतु त्यासाठी मी काहीतरी प्रयत्न करणार आहे आणि माझ्यामुळे ते काही दोन्ही एकत्र येतील असं समजण्याचं काहीच कारण नाही. मी हेही सांगितलं, त्यांची जी काही हटवादी भूमिका आहे, पक्ष संपला तरी चालेल, परंतु आपली भूमिका भूमिका ते सोडायला तयार नाही. आणि त्यांनी एकत्र यायचं का नाही यायचं, शिंदे साहेबांनी काय निर्णय घ्यायचा, उद्धव साहेबांनी काय निर्णय घ्यायचा, यामध्ये मी कोणता विद्वान आहे असा की मी त्यांना लोकांना चला तुम्ही हा निर्णय घ्या, तुम्ही हा निर्णय घ्या. म्हणून होईल जी घटना घडेल त्याचा आनंद निश्चित असेल, परंतु त्याच्यासाठी मी काही वेगळा प्रयत्न करेल असं समजण्याचं काहीच कारण नाही.
Bureau report, S B N Marathi.